शाळकरी विद्यार्थ्यांनी भरलेल्या एसटी बसचा अपघात जखमी आमदार मदतीसाठी धावले तडोदा शहरापासून तीन किलोमीटर असलेले भवर गावाच्या पुढे रस्त्यावर परिवहन महामंडळाची एसटी बस पलटी झाल्याने मोठा अपघात झालाय सुदैवाने जीवितहानी टळली असली तरी या बसने प्रवास करणाऱ्या विद्यार्थिनी जखमी झाल्या सोमावल वाल्हेरी गणेश बुधावल कडून भवर रस्त्यावरून तडोद्याच्या दिशेने ही बस विद्यार्थ्यांनी भरलेली होती तडोदा येथे महाविद्यालय विद्यालयात शिक्षणासाठी रोज सकाळी विद्यार्थिनी या बसने प्रवास करीत असतात अचानक चालकाचे नियंत्रण सुटल्याने बस रस्त्याच्या बाजूला पलटी झाली क्षणात बस पलटी होताच विद्यार्थिनींनी आरडाओरडा सुरू केला भवर गावाचे सरपंच चिंगा पाडवी व ग्रामस्थ मदतीसाठी धावून गेले सुदैवाने जीवितहानी टळली मात्र पस्तीस ते चाळीस विद्यार्थिनी या जखमी झाल्या त्यापैकी पाच जणांची प्रकृती गंभीर असल्याने त्यांना खाजगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले जखमींना उपजिल्हा रुग्णालय तळोदा येथे दाखल करण्यात आले आमदार राजेश पाडवी यांना अपघाताची माहिती मिळताच त्यांनी घटनास्थळी धाव घेतली उपजिल्हा रुग्णालय येथे जखमींना ताबडतोब उपचार सुरू करण्याच्या सूचना देण्यात आल्या आमदार राजेश पाडवी यांनी जखमींना रुग्णालयात त्वरित पोहोचविण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करत करत सर्वांना उपचारासाठी मदत माणुसकीचे दर्शन घडविले अपघाताची बातमी शाळा महाविद्यालयांना मिळताच गुरुजनांचे मन गेले घटनास्थळी आमदार राजेश पाडवी यांच्यासह शहराध्यक्ष आणि किरण सूर्यवंशी योगेश मराठे आगार प्रमुख मोरे धावून गेले एकशे आठ क्रमांक रुग्णवाहिकेचे पायलट कल्पेश पावरा यांनी जखमींना रुग्णालयात दाखल केले डॉक्टर विजय पाटील यांच्या पथकाकडून जखमींवर उपचार सुरू आहेत सम्राट व्ही न्यूज न्यूजसाठी नंदुरबार जिल्हा प्रतिनिधी संतोष चौधरी यांचा स्पेशल रिपोर्ट